अंत्रोळी येथे प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांच्या रखडलेल्या घरकुलांचे भूमिपूजन संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अंत्रोळी येथील भूमिहीन बेघरांना घरकुल मंजूर होऊनही केवळ जागेअभावी बांधकाम करता येत नव्हते. यावर मार्ग काढण्यासाठी जिल्हा परिषदेच्या वतीने गायरान जमीन उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. त्यानुसार पहिल्या टप्प्यात 18 प्रस्तावांना प्राथमिक मंजुरी मिळाली. अंतिम मंजुरीनंतर या घरकुलाचे बांधकाम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झाला असून दिनांक 2 जानेवारी रोजी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सन 2017-18 पासून रखडलेले 18 लाभार्थ्यांच्या घरकुलांचे उद्घाटन सरपंच माया ब्रह्मदेव सलगरे व उपस्थित अधिकाऱ्यांच्या व प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या व लाभार्थी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रथमतः प्रकल्प संचालक अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर डॉक्टर फंबरे, सहाय्यक प्रकल्प संचालक अधिकारी साळुंके, गट विकास अधिकारी तालुका दक्षिण सोलापूर बाळासाहेब वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक घेण्यात आली व घरकुल लाभार्थ्यांना ग्रामीण विकास यंत्रणा सोलापूर यांच्या मार्फत मार्गदर्शनही करण्यात आले. यावेळी प्रकल्प संचालक अधिकारी डॉक्टर ठोंबरे बोलताना म्हणाले की, सोलापूर जिल्ह्यातील अंत्रोळी येथे पुढील एक महिन्यात जिल्ह्यात एक नावाजलेली अशी एक कॉलनी येथे तयार करायची आहे, असे ते यावेळी म्हणाले. या कार्यक्रमास सरपंच माया ब्रह्मदेव सलगरे, ज्येष्ठ नागरिक ब्रह्मदेव सलगरे, डॉक्टर आदिनाथ खरात, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब बडगर, विनोद शेख, ग्रामसेवक फडतरे, प्रगतशील बागायतदार झांबरे पाटील, रावसाहेब महिमकर, चंद्रकांत कोकरे, माजी उपसरपंच मजनुद्दीन पठाण, आनंदा करबे, आप्पासाहेब येवले, तानाजी कोळी, भगवंत तरे, इरफान शेख, अल्लाउद्दीन शेख, ग्रामपंचायत शिपाई नाथाजी केंगार, संजय कोळी, चांगदेव केंगार, चिदानंद परीक्षाळे, राजू कांबळे व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व घरकुल लाभार्थी व ग्रामस्थ बहुसंख्येत उपस्थित होते.
आज ग्रामपंचायत अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर येथे आपण प्रधानमंत्री आवास योजनेच्या 18 लाभार्थ्यांना गायरानमधून जमिनी वाटप केलेल्या आहेत आणि त्या जमिनीवरती पक्की घरं बांधकाम करण्यासाठीचा शुभारंभ त्याच लाभार्थ्यांच्या शुभ हस्ते आणि गावच्या सरपंच आणि सर्व प्रमुख नागरिकांच्या उपस्थितीत आपण केलेला आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये ही एक जिल्ह्यामध्ये नावाजलेली अशी एक कॉलनी आपल्याला इथं तयार करायची आहे. त्याकरता आम्ही आज सर्व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा सोलापूरकडून सर्वजण इथं आज उपस्थित आहोत आणि पुढच्या या कामासाठी लाभार्थ्यांना आज आपण मार्गदर्शन केलेलं आहे.